नाही नाही, थांब थांब, पकड.
ए पारशील मोबाईल ए बाबा माग ना आपली गाडी इकडे लागेल.
दोनदा घेतलास माझी.
बोल या जेवाला. हा. Hello guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे ना, स्वागत आहे ना. माझ्याकडे कोण आलेली आहे? मिष्टी आलेली आहे, माझी भाची आलेली आहे. आवाज कमी कर बाबू. मिष्टी का आली आहे तू माझ्याकडे सांग?
जेवायला.
जेवायला? जेवायला नाही, पप्पांच्या सोबत भाऊबीज करायला आलेली आहे. कारण आमची भाऊबीजची ओवाळणी बाकी आहे ना बाबू ना, हा म्हणून आलेली आहे ना. मागे मी सगळ्यांना बोलवलं तेव्हा ती नव्हती, ती मामाकडे होती, म्हणून तिचा पप्पा आला नाही. बोलला मिष्टी आल्यावर मी येईन. बोल व्हिडिओ कंटिन्यू करा बोल.
इदो कंटिन्यू करा.
हा आमची भाऊबीज ओवाळणी बघा तुम्ही, बघा व्हिडिओ आमची पूर्ण. बस बोल.
बघा आमची पूर्ण बघ.
हा तर आमची ओवाळणी आता आम्ही करणार आहेत, सो तुम्ही कंटिन्यू करा. हा
हे मी करतो का?
तर आमची आणखी एक अशा आमच्या दोन भाऊबीज अजून बाकी आहेत. नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे, माझा वाढदिवस झालेला आहे. नेहमी दिवाळीत येतो, तर तो आधी दिवाळी आली आणि नंतर माझा वाढदिवस आला आहे. तर एक आमच्या रुपयाची भाऊबीज बाकी होती. हा माझा भाऊ आहे, माहिती आहे तुम्ही ओळखतच असाल, रक्षाबंधनच्या व्हिडिओ आमच्या पाहिल्या असतील. का आला लेट सांग, का लेट आलाय सांग.
पोर तिकडे गेलती ना घरी.
आणि माझी भाऊजे आहे, माझ्या भावाची बायको. ही माहेरी होती, ही मामाकडे होती, म्हणून आमचं लेट राहिलंय. केलंय हां हां असं हे पकड नीट.
मामाची बी आरती कर.
माशी मेरी आणि
खा.
हम्म.
नाही खात गोड?
आणि बुजू
पाय बेटा पळत आहे.
टाकल ना, टाकल ना.
हम्म.
फोटो काढू.
हम्म.
मिष्टी सरक ग.
माझ्याकडून तुला सप्रेम भेट.
Thank you.
Ankita बघते.
ये ना आपला गाडी ना.
मिष्टे बोल या जेवाला. हा.
हम्म.
नाही आता खाल्ली असते असते.
नाही काम नाही येतो.
आई आता येतच नाही. आली आली, तीन वेळा सलग आली.
ए. हम्म.
आता मिष्टीची. आता मिष्टी मिष्टी कशी पाडते?
घे चल मिष्टी.
ये बाय.
हे माझं आहे आता, हे मामाचा.
ए, थांब थांब, माझा माझा.
मामाचं झालं ना.
ना मी तुला वाटत असेल उलट आता बाईपेक्षा बहिणीचं लागतं.
हम्म. घे तुला.
आता मी कशी पकडू?
दे.
राम म्हणजे आता
अशी ठेव अशीच.
मामी आल्या दे माझ्या करताना येतील ते आता.
ओ घे मिष्टी. मिष्टी नंतर माझी माझी नंतर
मिष्टी ना मी एकसारखीच पाडते.
घे एक चांगली. नाही.
सलग तीन वेळा भार्गवीची उभी राहिली.
प्रॅक्टिस करत असेल.
हो.
तात्याची आहे.
थांबा थांब.
मिष्टी घे. घे क्या.
मिष्टी व्यवस्थित कर ना.
मिष्टीची ना आत्याची काय पडतच नाही.
जीवावर पडते ना.
अगं
प्रॅक्टिस नाही त्यांना दोघींना.
हिची झाली माझी माझी.
ए चल मी पण सांगते.
ओ my God.
काय नाही फेल आहे काम.
आजी
पेन ना बरोबर पाणी भरलाय.
थांब.
आजी मी इथं चाबी ठेवते.
घे मिष्टी.
कर. ए थांब चल.
ए
आई थांब थांब, एकदा एकदा बघू दे, बॅलन्स ते येऊ दे बघू.
ए थांब चल.
काय का असं?
बॅलन्स येऊ दे, तू एवढी फास्ट फेकशील.
ये! आली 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 आली.
कर, कर, कर परत.
आता मिष्टीच राहिले माझं. नाही नाही, थांब थांब, पकड.
ए पारशील मोबाईल ए बाबा माग ना आपली गाडी का लागेल.
ए, दोनदा घेतलास माझी.
मस्त ना.
ए थांब. हाय नाही बोल, बाय
तुला वाटलं ते कधी आपण
बाय.
बाय बाय बोल. आत्याच्या चॅनेलला सपोर्ट करा,
आजच्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. हा बोल, आता आम्ही चाललो घरी, बाय बाय.
आम्ही चाललो घरी, बाय.
हा
आता पप्पी घ्या ना.
हम्म. ए आत्या कशी दिसते?
मस्त सुंदर
मस्त दिसते बोलते, आत्या सुंदर दिसते.
चल
बाय कर Ankita, bye.
चल का.
Rupa bye,
Bye.
Bhargavi bye.
हाय मी घरी.
ताई, तुमची लिपस्टिक लावलं बघा.
मी आईसोबत आहे.
तिनी मिष्टी मिष्टी लिपस्टिक लावून चालली आत्याची.
मी दिली.
बाय बाय, असू दे, बाय बाय.
कपडेवाले येतो, त्याला फोन केला ना तरी घेऊन ये.